नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे KhabarLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या योजनेविषयी बोलणार आहोत, जिचा थेट संबंध आहे मातृत्व म्हणजेच आईच्या आरोग्याचा आणि बाळाच्या पोषणाचा. होय, ही आहे प्रधानमंत्री MatruVandanaYojana, जी गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांना आर्थिक मदतीसाठी केंद्र सरकारने सुरू केलेली एक मोठी योजना आहे. भारतात अनेक महिलांना गरोदरपणात आणि प्रसूतीनंतर कामावर जावं लागतं. यामुळे त्यांचं स्वतःचं आरोग्य, बाळाचं पोषण आणि संपूर्ण गरोदरपणातील काळजी कमी पडते. आणि याच कारणाने केंद्र सरकारने दोन हजार सतरामध्ये ही योजना सुरू केली. या योजनेचा उद्देश म्हणजे गरोदरपणात आर्थिक आधार देणं आणि मातांना विश्रांती घेता यावी यासाठी थेट सहा हजार रुपयांपर्यंत मदत देणं. ही योजना आहे अशा महिलांसाठी ज्या गरोदर असतात किंवा नुकत्याच आई झालेल्या असतात. एक लक्षात ठेवा, ही रक्कम फक्त पहिल्या बाळासाठी दिली जाते आणि महिलेनं किमान एकोणीस वर्षाचं असणं आवश्यक आहे. मित्रांनो, यासाठी पहिला हप्ता हा एक हजार रुपये. गरोदरपणाची नोंदणी झाली पाहिजे. ही नोंदणी एल एम पी नंतर दीडशे दिवसांच्या आत झाली पाहिजे. अंगणवाडी केंद्रात नाव नोंदलेलं असणं गरजेचं आहे. दुसरा हप्ता दोन हजार रुपये. गरोदरपणात किमान ए एन सी पूर्ण झालेली असावी. एल एम पी नंतर एकशे ऐंशी दिवसांपर्यंत. तिसरा हप्ता हा दोन हजार रुपयांचा. बाळाचा जन्म झाल्यानंतर बाळाचं लसीकरण पूर्ण झालं पाहिजे, म्हणजेच B C G, O P V, D P T इत्यादी लसी दिलेल्या असाव्यात. एकूण रक्कम पाच हजार रुपये. आणि जर संस्थात्मक प्रसूती झाली असेल, म्हणजेच सरकारी रुग्णालयात किंवा अधिकृत दवाखान्यात, तर जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आणखीन एक हजार रुपये मिळू शकतात, म्हणजेच एकूण सहा हजार रुपये हे मिळतात. योजना सुरू करणं जितकं महत्त्वाचं तितकंच योग्य पद्धतीनं अर्ज करणं देखील महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्हाला लागतील तीन फॉर्म. पहिला फॉर्म म्हणजे वन ए पहिला हप्ता मिळवण्यासाठी, दुसरा फॉर्म वन बी दुसऱ्या हप्त्यासाठी आणि तिसरा फॉर्म वन सी तिसऱ्या हप्त्यासाठी. हे फॉर्म्स तुम्ही अंगणवाडी केंद्रात, सरकारी रुग्णालयात किंवा प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना पोर्टलवरून मिळवू शकता. बँक खातं आधारशी लिंक असणं आवश्यक आहे. अर्ज करताना तुम्हाला काही कागदपत्रे लागतील, जसे की आधार कार्ड, बँक पासबुक, माता आणि बाळाचं लसीकरण कार्ड, विवाह प्रमाणपत्र काही राज्यात आवश्यक आहे आणि सरकारी वैद्यकीय संस्थेची चिठ्ठी. प्रत्येक हप्ता डायरेक्ट बेनिफिशियल ट्रान्सफर म्हणजेच डीबीटीद्वारे म्हणजेच थेट महिलेच्या बँक खात्यावर जमा होतो. पैसे मिळायला सामान्यतः तीस ते पंचेचाळीस दिवस लागतात.
ही योजना संपूर्ण भारतात लागू आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, बिहार, उत्तर प्रदेश, राजस्थान, तमिळनाडू सर्व राज्यांमध्ये ही लागू आहे. मित्रांनो, मातृत्व म्हणजे जगातील सर्वात सुंदर नातं आणि या काळात जर सरकारकडून थोडा आधार मिळाला तर आईचं आरोग्य आणि बाळाचं भविष्य दोन्ही उज्ज्वल होऊ शकतं. म्हणून ही माहिती गरजू महिलांपर्यंत नक्की पोहोचवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.